एकमेकांवर आरोप करण्यात आले. एकंदरीत अधिवेशनाबद्दल तुमची पहिली प्रतिक्रिया?
एकतर अधिवेशनात आम्ही मतदारसंघ राज्यातून सगळे देशातूनच लोक खूप अपेक्षेने येतो. राज्यातले, देशाचे, परराष्ट्र मंत्रालयाचे असे अनेक गंभीर विषयांवर चर्चा करण्यास करणारच असतात, कारण का पार्लमेंट हे अर्थातच चर्चेसाठी आहे. आणि ह्यावेळेस वेगळा अनुभव मला जाणवला ह्यावेळेस की विरोधक म्हणजे माझी सगळ्यांनाच दोन्ही बाजूंना विनंती राहील की एका सशक्त लोकशाहीमध्ये चर्चाही झालीच पाहिजे. मतं वेगळी असणं ही ह्याच्यात काही गैर नाही, पण पार्लमेंटरी अफेअर्स मिनिस्टर हे अपयशी ठरलेलं आहे संसद चालवण्यामध्ये.
हा एक महत्वाचा प्रश्न निर्माण झालेला आहे की इंडिया आघाडीच्या आंदोलनामध्ये चर्चा अशी आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा अलिप्त राहतोय, असं आहे का? वास्तविकता काय आहे?
भेटले मी आज अर्जुन मेघवालांना भेटले, मी आज भूपेंदर यादवांना भेटले, मी आज वाणिज्य मंत्री पियुष गोयलांना कांद्याच्या भावाच्या निमित्ताने भेटले. त्यामुळे मी तर रोज 5-6 मंत्र्यांना रोजच भेटते आणि मी ते फोटोही टाकते, ट्विटही करते. त्यामुळे माझ्यासाठी जर म्हणजे आमची एका सशक्त लोकशाहीमध्ये जरी आम्ही विरोधात असलो तर सत्तेत असलेल्या लोकांकडे जाऊन आपल्या भागाची, राज्याचे प्रश्न हे सोडवावेच लागतात ना, ह्यालाच लोकशाही म्हणतात.
राहुल गांधींवरती काल गुन्हा दाखल झालेला आहे.
विरोधी पक्ष नेत्यावरती अशा पद्धतीने गुन्हा दाखल होतो.
हे खरं तर दुर्दैवी आहे. मला असं वाटतं काल जी काही घटना झाली दोन्ही बाजूनी ती चर्चेतून त्याच्यातून मार्ग निघू शकत होता. त्यामुळे पार्लमेंटरी अफेअर्सच्या मंत्र्यांना माझी विनंती राहील की एवढा लढाई झगडे जर राहतील तर मग लोकशाही कशी? त्यामुळे मला कालची जी घटना झाली ही प्रचंड अस्वस्थता आणि वेदना करणारी होती आणि दुर्दैव आहे की कालची घटना झाली आणि ज्या पद्धतीने कोर्टबाजी किंवा केसेस झाल्या आहेत.
कांदा प्रश्नावरती तुम्ही भेट घेतली आहे वाणिज्य मंत्र्यांची. 20% निर्यात शुल्क जे आहे ते कमी करावं यासाठी निलेश लंके, भास्कर भगरे, तुम्ही, इंडिया आघाडीचे इतर खासदार, त्यांनी काय आश्वासन दिलेलं आहे का?
अजित पवारांनी देखील काल पत्र लिहिलेलं होतं.
मी गेले 1.5 वर्ष या विषयावर पियुष गोयल आणि जे मंत्री आहेत शेती मंत्री त्यांच्याशी भेटही घेतलेली आहे आणि गेले 1.5 वर्ष म्हणजे लोकसभेच्या आधीपासून वर्षभर म्हणजे तुमच्याही चॅनल्सनी ते दाखवलेलं आहे की ह्या बाबतीमध्ये हे 40% जे आधी होतं नंतर 20 टक्क्यावर आलं. आमचं म्हणणं आहे ते 0 टक्क्यावर आणा. ही मागणी गेले 1.5 ते 2 वर्ष सातत्याने आम्ही सगळे करतोय.
बीडचे SP जे आहेत त्यांची अखेर बदली करण्यात आल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केली आहे. तुमच्या पक्षाचे खासदार बजरंग सोनवणे यांनी हा खरं तर पहिल्या दिवसापासून विषय लावून धरला, पण आज अखेर बदली, वेळ गेला असं वाटतंय.
निर्णय घ्यायला उशीर झाला.
नुसती SPची बदली होऊन प्रश्न सुटत नाही.
नुसत्या एसपीवर का तुम्ही, म्हणजे जो वर्दी घालतो दरवेळीस मेन त्याच्या मागे षडयंत्र कुणाचं आहे हा मोकळा आणि बिचाऱ्या त्या पोलीसवाल्यावर तुम्ही सगळं खापर फोडणार, असं नाही चालणार. नुसत्या एसपीची बदली होऊन चालणार नाही. ह्याची व्यवस्थित एक SIT स्थापन करून ह्याची माहिती राज्याला आणि देशाला झाली पाहिजे. कारण का जी घटना बीडमध्ये झाली ही भयानक होती. म्हणजे माणसं सिनेमामध्ये वगैरे ना अशा गोष्टी पाहिलेल्या आहेत. हे वास्तव तुमच्या आणि माझ्या छत्रपतींच्या, शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रात अशी भयानक गोष्ट होते. म्हणजे माझा अजूनही विश्वास बसत आहे की एवढं क्रूर कोणी असूच कसं शकतं, कारण का जी माहिती तिकडून येते ही भयानक आहे. आणि इथे बजरंग आप्पा सोनवणे, महाराष्ट्रामध्ये ही भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या आणि अनेक पक्षांच्या नेत्यांनी ज्या पद्धतीने हा मुद्दा तुमच्याच चॅनलवर खरं तर मी ते सगळे पाहिले, असेंब्लीमधले त्यांची सगळी भाषणं, नंतर यूट्यूबवरही पाहिली. त्यामुळे प्रचंड अस्वस्थ करणारी ही घटना आहे. मग संदीप क्षीरसागर असतील, सुरेश धस असतील, त्यांच्या सगळ्यांची भाषणंही मी ऐकली यूट्यूबवर आणि तुमच्या चॅनलवर. त्यामुळे मला असं वाटतं की आज महाराष्ट्रामध्ये आपण सगळ्यांनीच हे विषय फार गांभीर्याने घेतले पाहिजेत. एकीकडे बीड, परभणीला झालेली, मग परभणी बीडला झालेल्या घटना, त्यानंतर ज्या पद्धतीने काल मी तेही व्हिज्युअल्स तुमच्या चॅनलवर पाहिले की मुंबईच्या टिळक भवनवर ज्या पद्धतीने तोडफोड होत होती ती घटना असेल, किंवा मुंबईमध्ये तुम्ही काय खाता ह्याच्यावर तुमच्या घरावर वार होणार, हे म्हणजे मला विश्वासच बसत नाहीये की तुमच्या आणि माझ्या आपल्या महाराष्ट्रामध्ये जिथे गुण्यागोविंदाने आपण राहत होतो ते रोज अशा घटना कशामुळे होत आहेत. आणि राज्याला गृहमंत्री तर नाहीच आहे, त्याच्यामुळे महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना मी विनंती करीन की हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि कुठून होत आहे सारखं, म्हणजे परभणी, मग बीड, परभणी, मुंबईमध्ये, पुण्यामध्ये तर कोयता गँग कालही झाली. कालही माझ्या मतदारसंघामध्ये बारामती आणि काही भागांमध्ये कोयता गँगची एक बातमी आजच माझ्याकडे आलेली आहे. त्यानंतर मुंबईत होणारी घटना आणि टिळक भवनला, म्हणजे मला जेव्हा ते व्हिज्युअल्स मी पाहिले, ज्या पद्धतीने तोडफोड चालली होती, पोलीस तिथे आले, समोरच तिथे पोलीस स्टेशन खरं तर आहे. त्यामुळे नक्की कायदा आणि सुव्यवस्था ही महाराष्ट्रात राहिली आहे का नाही, आणि त्यातून रिझल्ट लागून मला वाटतं उद्या परवा एक महिना पूर्ण होईल. या महाराष्ट्राच्या मायबाप जनतेने जर त्यांना एवढं मोठं मॅन्डेट दिलेलं आहे, तर मग या राज्याला एक महिना जवळपास व्हायला आला, एक गृहमंत्री नसावा या राज्यात? आणि एवढी जर अस्वस्थता असेल तर काहीतरी प्रॉब्लेम आहे ना राज्यात, का नाही? आता असेंब्ली चालू आहे, ह्याच्यावर.